सर्वांना क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. आजही आमच्या लोकांना ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण होत नाही. इथल्या मनुवादी व्यवस्थेनं आमच्या लोकांची अशी वाईट अवस्था करून ठेवले की आता आम्ही आमच्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत. गाव वासुंद्री, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे या बौद्ध समाजातील लोकांच्या जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली स्मशानभूमी होती याच्यावरती हक्क गाजवण्याचं काम, या जागेवरती या जागेला स्वतःची जागा म्हणण्याचं काम इथले काही दलभद्री मनुवादी व्यवस्थेची लोक करत आहेत. म्हणजे आतापर्यंत आमचा संघर्ष पाण्यासाठी झाला, आतापर्यंत आमचा संघर्ष आमच्या वस्त्यांसाठी झाला आणि आता दुर्दैवाची वेळ या इथल्या व्यवस्थेनं आमच्यावरती अशी आणून ठेवले की आम्हाला स्मशानभूमीसाठी आता लढावं लागतंय. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. 200-300 वर्षाचा इतिहास, ऐतिहासिक वारसा या जागेला आहे. पिढ्यान पिढ्या इथल्या आमची बौद्ध समाजाची लोक या स्मशानभूमीमध्ये आपल्या माणसांवरती अंत्यसंस्कार करत आहे. 20 ते 30 वर्षात यांच्या इथल्या काही लोकांच्या नावावरती जागा होते कशी? 50 वर्ष सत्तेत राहिले, यांच्या घरी इथली प्रशासन व्यवस्था यायची, तलाठीपासून तहसीलदार, या सगळ्यांनी एक वेगळाच डाव आखून ही इथल्या बौद्ध समाजाच्या लोकांची जागा हडपण्याचं काम केलं. आम्ही सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार आहोत. बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो, या मातीला स्मरून सांगतो, लढा जरी तीव्र करावा लागला, राज्यव्यापी करावा लागला तरी आपण तो करू, पण आपल्या स्मशानभूमीसाठी, आपल्या मूलभूत गरजांसाठी, आपल्या माणसांसाठी या जागेवरती आपण ताबा घेऊ. शासन दरबारी वेळप्रसंगी आपण लढा देऊ आणि ही जागा पुन्हा आपल्या ताब्यामध्ये आपण घेऊ. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.